काय सुरेख दिसतात, गुबगुबीत या आपल्या मस्त अशा या कुरड्या, रव्याच्या कुरड्या तयार आहेत. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. 1 किलो रव्याची आपण कुरडई करणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने हे कुरडई तयार होते आणि बरोबर तिप्पट चौपट फुलते आणि खाऊन चवीत फरकही नाही कळत की ही रव्याची आहे का गव्हाची कुरडई. बरं, गव्हाची कुरडई जरी करायची असेल तरी 1 किलो gavhachi kurdai कशी करायची याची रेसिपी ऑलरेडी पोस्ट केली आहे, लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जाऊन नक्की चेक करा. बरं थांबा, कुरडई करायला सुरुवात करूच यात, पण सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले मधुराज रेसिपीचे मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट मी लॉन्च केला आहे. यामुळे काय होईल ना, तुमच्या ज्या रेसिपी आहेत त्या अशाच अचूक प्रमाणबद्ध होतील. बरं, हे कसे कुठे ऑर्डर करायचे, madhurajrecipeclub.com नावाची वेबसाईट आहे, तिथे जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. ऑनलाईन ऑर्डर करायला त्रास होत असेल तर व्हॉट्सॲप नंबर देते, तिथे फक्त व्हॉट्सॲप मेसेज करा, ऑर्डर मेजरिंग कप, आमची टीम तुमच्यासोबत संपर्क साधेल. चला तर मग पटकन मेजरिंग कप ऑर्डर करा. बरं मंडळी, मी काय म्हणते, आपले मेजरिंग कप तर आपण लॉन्च केले, पण आपलं पुढचं प्रॉडक्ट देखील येत आहे. अतिशय दणदणीत क्वालिटीचं आहे, प्रीमियम क्वालिटीचं आहे. 21 मार्चला दुपारी बरोबर 1 वाजता लाईव्ह येऊन मी ते अनाऊन्स करणार आहे. चला, पॅकेजिंग बॉक्सची एक बाजू तुम्हाला दाखवते. इथे मस्त आपला छानसा लोगो देखील आहे, मस्त पॅकेजिंग आहे. मला तर जाम आवडला हा पॅकेजिंग बॉक्स. हे प्रॉडक्ट काय असेल, तुम्हाला काय वाटतं, कमेंट करून नक्की कळवा. यावेळेस देखील आम्ही 3 लकी विनर काढणार आहोत. जे अचूक गेस करतील त्यांना मस्त आमच्याकडून एक कायम हसरं किंवा स्मायलिंग राहण्यासाठी गिफ्ट पाठवणार आहोत. बरं, अनाऊन्स म्हणजे जे लकी विनर्स आहेत त्याची अनाऊन्समेंट 21 तारखेला करणार आहे लाईव्हमध्ये, त्यामुळे 21 तारखेचं लाईव्ह बघायला विसरू नका. इथे 1 किलो बारीक रवा घेतला, अगदी बारीक रवा, झिरो रवा ज्याला म्हटलं जातं तो रवा. हे बघ, आता पाणी घ्यायचं आणि भरपूर पाणी घालायचं रव्यामध्ये. रवा बेसिकली आपल्याला धुवून घ्यायचा आहे. रवा धुतात, येस, रवा धुवावा लागतो, म्हणजे मग आपली कुरडई आहे ती पांढरी शुभ्र होते. आता हा कसा वॉश करायचा हेही तुम्हाला सांगते. आधी असा सगळा खलवून घेऊयात रवा, कारण पाणी हा शोषून घेतो खूप. चला, आता भरपूर पाणी झालं, रवा खलवून झाला. आता यावर थोडी तुरटी फिरवायची, एक 2-3दा तुरटी फिरवायची, म्हणजे पाणी स्वच्छ व्हायला मदत होते. कारण एनिवे रवा आपण वॉश करत राहणार आहोत 2-3 दिवस, त्यामुळे तुरटी फिरवलेली कधी चांगली. आता हे 10 मिनिटं सेटल होण्यासाठी ठेवूया. चला तर मग 10 मिनिटं झाला, रवा पाण्यामध्ये ठेवला होता आणि हे बघा हलकंसं वर इथे थोडा कचरा आणि धूळ दिसेल. आता हे पाणी उपसायचं, अलगद काढून घ्यायचं, रवा नाही आला पाहिजे.
आता हे बऱ्यापैकी वरचं वरचं पाणी काढून घेतलंय. आता पुन्हा यामध्ये पाणी घालायचं भरपूर आणि एक दिवस रवा हा मुरण्यासाठी ठेवूया. रवा कुरडईचा हा रवा पाण्यामध्ये एक दिवस ठेवला, हा आहे डे 2. आता याच्यावर बघा पाणी असं तरंगायला लागलं, पाण्याला हलकासा फेस देखील आलेला आहे. आता हे पाणी आपल्याला पूर्ण उपसून काढायचं, रवा काढायचा नाही, फक्त पाणी काढायचं. हे बघू शकाल रव्याला ना हलकासा चीक यायला सुरुवात झाली ऑलरेडी. आता रव्यामध्ये परत पाणी घालायचं, धुवून घ्यायची गरज नाही, पाणी फक्त बदलायचं. आणखी एक दिवस हे मुरण्यासाठी ठेवूयात. rava kurdai करतोय, आज आहे डे 3 आणि इथे बघू शकाल भरपूर फेस आलाय या रव्यावर आणि हलकंसं ढवळलं नाही. हे बघा यावर खूप तुम्हाला असे बुडबुडे येताना दिसतील. याचाच आपल्याला चीक तयार करायचा, हे आंबवायचंच आपल्याला, मगच आपले कुरडई खूप भारी होते. हे बघा बुडबुडे, म्हणजे इनो टाकल्यावर कसे बुडबुडे येतात तसे बुडबुडे दिसते. आता हे वरचं पाणी काढूयात. हे पाणी आपण का काढतो, पाणी काढलं ना की कुरडई पांढरी शुभ्र व्हायला मदत होते. बघा आणि खाली छान असा पांढरा आता चीक जमा व्हायला सुरुवात झाली. आता पुन्हा यामध्ये पाणी घालायचं, भरपूर पाणी घालायचं, पूर्ण रवा बुडला पाहिजे असं. आणि आणखी एक दिवस ठेवायचं आणि आता उद्या आपण कुरडई करूया. चला तर मग आज आहे डे 4 आणि चौथ्या दिवशी तुम्ही बघू शकाल यावर छान असं परत तेवढंच पाणी तरंगतं. हे पाणी आपल्याला पूर्ण उपसून काढायचं. चीक बाहेर नाही आला पाहिजे पाण्यासोबत, वरचं वरचं जे फ्लोटिंग पाणी आहे हे काढायचं, जरा अलगद काढायचं, गडबड करू नका. आता हे वरचं वरचं पाणी निघतं आणि हे खाली तुम्ही बघाल तर हा साचलेला आहे कुरडईचा चीक आणि त्यावर छान जाळी आली आहे, फर्मेंट झाला आहे. हे वर करणे तुम्हाला वाटेल की चीक जातोय थोडा, पण हे पाणी काढणं अगदी गरजेचं आहे. सो आता हा चीक आपल्याला मोजून घ्यायचा आहे. या पातेल्याने मोजणार आहे. माझा अंदाज आहे एवढं पातेलभर किंवा थोडा कमी भरेल. सो आधी काय करणार आहे, एवढं पातेलभर गच्चं पाणी ज्या पातेल्यात आपल्याला चीक तयार करायचं आहे किंवा हटायचं आहे त्यामध्ये काढून घेते. वाटलं तर थोडं पाणी मी नंतर कमी करेल. चला तर मग आता हे पाणी काढून घेऊयात आणि हे पातेलं बाजूला ठेवते आणि हा रव्याचा चीक या पातेल्यामध्ये मोजण्यासाठी घेते.
सो जेमतेम अर्धा पातेलच भरलं आहे. सो त्या पातेल्यातलं पाणी मी आता कमी करते. आता यातलं पाणी काढून घेते मी, जास्त पाणी आहे ते. सो जितका चीक आहे तितकंच इथे पाणी तयार आहे. पुढची महत्त्वाची टीप म्हणजे चीक हटण्यासाठी कायम जाड बुडाचं पातेलं घ्या आणि याला आहे ना दणदणीत अशी उकळी आली पाहिजे. पाणी फक्त गरम नाही करून घ्यायचं आहे, कोमट पाणी नको आहे, दणदणीत अशी उकळी आली पाहिजे. आता पाण्याला उकळी आली की गॅस छोटा म्हणजे मंद आचेवर करायचा आणि यामध्ये मीठ घालूयात. बघा छान अशी दणकून उकळी आली आहे. आता गॅस एकदम मंद आचेवर करायचा जेणेकरून चीक आपला खाली बेसला करपला नाही पाहिजे. तर यामध्ये घालूयात मीठ. आणि चीक हटण्यासाठी ना रवी किंवा हे असं मी लाटणं घेते. मीठ छान असं मिसळून घेऊयात. 1 टीस्पून मीठ घातलं. आता लाटणं एका हातात, चीक एका हातात आणि हे चीक टाकत टाकत हे ढवळून घ्यायचं किंवा हटून, गुठळ्या नाही झाल्या पाहिजे. हे असं एकसारखं मिसळत राहायचं आणि हे ना प्रोसेस कंटिन्युअस करायची. असं एखादं नॅपकिन घ्यायचं हाताखाली आणि हा चीक शिजवून घ्यायचा आहे चांगला मंद आचेवर, चांगला 10 ते 15 मिनिटं घट्ट होईस्तोवर शिजला गेला पाहिजे. हे बघा, आणि कुठे बुडाला चिकटला नाही पाहिजे. त्यामुळे ही अगदी मेहनतीची एक स्टेप आहे की हे एकसारखं ढवळत ढवळत शिजवलं गेलं पाहिजे. खाली आहे ना जसं तसं फिरवतं तसं जाणवतं की खाली घट्ट गोळा होत आलाय त्याचं. हे बघा, आता फक्त 5 मिनिटं झालेत आणि बघा छान असा हटत आलाय. पण जोवर आहे ना हा अजून शिजला नाही, जोवर याला छान अशी ग्लेज येत नाही ना, घट्ट होत नाही, तोवर हा असा हाटून हाटून घ्यायचा, शिजवत घ्यायचा, नाहीतर चीक कच्चा राहील, कच्चा नाही राहिला पाहिजे. चला एक 10 मिनिटं बरोबर हा चीक हाटून घेतलाय, त्यावर हलकी ग्लेज झाली आहे आणि तुम्ही बघाल ना तर एकदम असा घट्टसर झालाय, दाटसर झालाय, मस्त शिजलाय. ग्लेज आली पाहिजे, याचा अर्थ ग्लेज आली म्हणजे चीक आपला छान शिजून तयार आहे. चला आता पटापट हे गरम गरम असतानाच आपण कुरड्या घालायला घेऊयात. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. हे ना व्यवस्थित सागर संगीत असं करून घ्यायचं. तर इथे कागद मी अंथरलाय, सोऱ्या आहे, सोऱ्याला इथे मध्यम आकाराची शेवची चकती लावली, हे बघा. आणि हे जे चिकाचं पातेलं आहे ना हे झाकण ठेवून ठेवायचं, नाहीतर काय होईल, चीक थंड झाला की आपली कुरडई पडत नाही. आता झाकण उघडायचं, यातलं हे मिश्रण घ्यायचं, पटापट करावी लागते ही प्रोसेस.
जरा जरी थंड झाला ना चीक तर कुरडई पडायला खूप त्रास होतो. एखादा नॅपकिन हाताशी ठेवा किंवा मग खाली धरून हे झाकण लावा, म्हणजे हाताला चटका नाही बसणार. आणि आता कुरडई पाडूयात. वा वा वा, किती छान पडते कुरडई बघा, तार सुंदर आली आहे आणि दिसतीये मस्त. हे असे तोडायचे कुरडई आहे ना, आता इथे ऊन यायला सुरू झाले, उन्हात घालायची. उन्हात जर कुरडई नाही घातली ना, सावलीमध्ये घातली तर त्या काळ्या पडतात, त्यामुळे उन्हातच घालायच्या आणि दिवसभर उन्हामध्येच ठेवायच्या. वा वा वा, चीक सुंदर शिजलाय, त्यामुळे कुरडईची तार देखील अशी छान पडते. चला आता याच प्रकारे सगळ्या कुरड्या पाडून घेते. चला आता या प्रमाणात इथे ज्या पाडून झाल्या त्या 120 कुरड्या तयार आहेत आणि यावर एक 4-5 होतील, म्हणजे साधारण 120 ते 130 1 किलो रव्याच्या कुरड्या पडतात. आता या उन्हामध्ये 2 ते 3 दिवस छान कडकडून सुकवून घ्यायचे. हे बघा, रव्याच्या कुरड्याच्या तारा बाहेरच्या दिशेने, बाहेरच्या बाजूने हलक्या सुकायला लागल्या की अशा उलटवून घ्यायच्या, म्हणजे आत ओलसर पण आहे तोही वाळला जातो. चला आता इथे ना रव्याच्या कुरड्या एक दिवस मी ठेवल्या होत्या, बाजूने हलक्याशा कोरड्या व्हायला लागल्या की या उलटवायच्या, कारण मध्यभागी हलक्याशा ओल्या असतात, म्हणजे दोन्ही बाजूने कडकडीत त्या सुकतात. रव्याच्या कुरड्या छानपैकी 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये ठेवल्या होत्या, आतून बाहेरून छान त्या सुकल्या पाहिजे. सुकल्या तरच त्या फरारतात, नाही सुकल्या तर त्या अजिबात फरारत नाही. त्यामुळे कडकडीत उन्हामध्ये सुकवून घेणं गरजेचं आहे. मस्त दिसतात, पांढऱ्या शुभ्र होतात, म्हणजे गव्हाच्यापेक्षा ना रव्याच्या कुरड्या एकदम अशा पांढऱ्या शुभ्र होतात. आता तळून बघूयात. वाह, काय फुलली आहे कुरडई, टुमटुमीत तर झालेली आहे. म्हणून आहे ना मी सांगते की वेढा आहे ना असा लांब लांब ठेवा, खूप एकावर एक नका ठेवू. आता तुम्हाला साईज दाखवते. हे बघा, आपण केलेली रव्याची कुरडई अशी आहे, ती फुलून जवळपास दुप्पट झाली आहे. आता ही जाळीवर काढूयात. चला, अजून एक घालतेच. क्या बात आहे. अशी दाबायची म्हणजे आतपर्यंत फरारते ते. अशी फरारून तळली गेली पाहिजे कुरडई, त्यासाठी तापमान कायम मोठं हवं.
चला, काय सुरेख दिसतात, गुबगुबीत या आपल्या मस्त अशा या बघा चटचट अजूनही वाटतात कुरड्या, रव्याच्या कुरड्या तयार आहेत. पूर्ण कोरडा झाला, सुकल्या की हवाबंद डब्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. एक महिनाभर छान या टिकतात, अजिबात खराब होत नाही. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhura's recipe.
Madhura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.